कथेचं नाव शाप, भाग दुसरा. लेखिका आहेत सारिका. भाग 1ची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. मागील भागात आपण पाहिले की कणिका मालतीताईंना शापाबद्दल विचारते. बघू आता त्यांना काय माहीत आहे का? त्या म्हणतात, नाही माहीत. एकतर सुरुवातीचे काही वर्ष हे मामाकडे राहिले, नंतर इनमिन काही वर्षांचा संसार आमचा. नशिबाने यांच्या मामाने होते ते घरदार, शेतीवाडी याची काळजी घेतली आणि हे वयात आल्यावर सुपूर्त केले. कुठे आणि कसला वेळ मिळणार बाकीच्या गोष्टींकडे लक्ष द्यायला? मालतीताई स्वतःची कथा सांगत होत्या. कणिका थोडी निराश झाली. मागचे आवरताना तिच्या डोक्यात तेच विचार सुरू होते. सामक्षा मिळाली म्हणजे त्या गृहस्थांनी जे सांगितले तेच खरे असणार. सापडले काही तर ते दालनातच सापडेल. कणिका उत्साहाने तिच्या खोलीत आली. तिने तिकडची कपाटे धुंडाळायला सुरुवात केली. पहाट होईपर्यंत ती फक्त शोधत होती, पण कसलाच मागोवा लागला नाही. शेवटी थकून ती पलंगावर बसली. झालेल्या श्रमाने तिने 2 मिनिटे डोळे मिटले. डोळे मिटताच कालचा तो चेहरा परत येऊन स्मितहास्य करायला लागला. तिने दचकून परत डोळे उघडले. इथे तिथे बघितले. समोरच तैलचित्र होते. कणिका उठली. तिने ते तैलचित्र हलवले. आश्चर्य म्हणजे ते दिसताना जरी मोठे दिसत असले तरी तिच्याने ते सहज उचलले गेले. तिने पाठची भिंत चाचपली. तिला ती थोडी पोकळ वाटली. कणिकाने आजूबाजूला बघितले. दिसेल न दिसेल अशी छोटीशी कळ होती. तिने ती दाबली. अगदी छोटासा एक कप्पा उघडला. कणिकाने थोड्या निराशेनेच त्या कप्प्यात हात घातला. आत एक गुंडाळी होती. कणिकाने ती काढून घेतली. परत कळ दाबून तो कप्पा बंद केला. ते चित्र जागेवर लावले आणि ती गुंडाळी वाचायला सुरुवात केली. मी उमा. ज्या अर्थी हे पत्र तू वाचते आहेस त्या अर्थी तुला नक्कीच सामक्षा झाली असणार. तू उत्सुक असशील माझा या घराचा इतिहास जाणून घ्यायला. त्याआधी तुला असे वाटत असेल ना की तू स्त्री आहेस हे मला कसे समजले? कारण मला खात्री आहे की हे वाचणारी सून असणार या घरची, ती ही धाकटी माझ्यासारखी. कणिकाची उत्सुकता शिगेला पोहोचली. ती नीट बसली आणि पुढचे वाचायला लागली. त्या सगळ्या घटना जणू तिच्यासमोर घडत होत्या असेच तिला वाटू लागले. तर मी आता सगळ्याची नीट ओळख करून देते. हे आपले जे घराणे आहे त्याचा पूर्व इतिहास मी सांगत बसत नाही. ज्या महत्त्वाच्या घटना आहेत त्या फक्त त्याच सांगते. आमचे हे आणि त्यांचे मोठे भाऊ सदाशिवराव दोघेच होते. एका अपघातात अख्खं कुटुंबाच्या कुटुंब त्यांनी गमावले होते. घरदार सांभाळायची माहिती नव्हती, त्यामुळे जवळच्या समजणाऱ्या सगळ्या नातेवाईकांनी होते नव्हते ते सगळे लुबाडले होते. त्यातून हे दोघे स्वतःच्याच घरातून पळून बाहेर पडले होते. सदाशिव भाऊजी तसे खमके होते आणि आमचे हे मवाळ. आपसुकच बाहेरचं सगळं भाऊजी बघायचे आणि घरातला व्यवहार हे. पण त्या सगळ्या नंतरच्या गोष्टी.
घरातून बाहेर पडलेली ही दोन पोरं उपाशी तपाशी भटकत होती. भाऊजींनी नाना उचापती करून व्यवहार करून दोघांची पोटे भरली. बाहेरच्या जगाचे ज्ञान घेतले. एकदा जगाची रीत समजल्यावर मात्र भाऊजींची घोडदौड सुरू झाली. स्वतःच्या हिमतीवर त्यांनी वाडा बांधला, शेतीवाडी घेतली, स्वतःचे लग्न केले. त्यानंतर यांचे आणि माझेही लग्न झाले. सगळे सुरळीत चालले होते. जाऊबाई गरीब घरातूनच आल्या होत्या. त्या स्वभावानेही गरीब होत्या. त्यांचा सगळा वेळ घरातले आणि मुलाचे करण्यातच जायचा. त्यांचा केशव अतिशय गोड, सतत काकू काकू करत पाठी असायचा. मला तर वाटत होते मी सौख्याच्या शिखरावर आहे. पण हा पणच वाईट असतो नाही. शून्यातून विश्व उभं केलेल्या भाऊजींचा स्वभाव जरा गर्विष्ठ झाला होता. आधी बऱ्याच गोष्टींपासून वंचित राहिल्यामुळे असावे, हवे ते मिळालेच पाहिजे असे त्यांचे झाले होते. आता ही घटना बघा किती क्षुल्लक, पण त्याचे परिणाम मात्र पिढ्यानपिढ्या भोगावे लागणार. झाले होते असे की भाऊजींनी नवीन शेत घेतले होते. तिथून नदी लांब पडत होती म्हणून तिथे विहीर बांधायचे ठरवले. तशी सुरुवातही झाली, पण कितीही खोदले तरी पाणीच लागेना. सगळे उपाय करून झाले. खर्च भरपूर होत होता. हे भाऊजींना सांगत होते, झाला तो खर्च सोडून देऊ आणि नवीन जागा बघू, तिथे विहीर बांधू. पण छे, मी जागा निवडली आहे, आता काहीही झाले तरी विहीर तिथे झालीच पाहिजे, असा भाऊजींचा वेडा आग्रह धरला होता. तिथेच त्यांची ओळख झाली सिद्ध बाबाशी. बाबा कसला तो भोंदू होता मेला. त्याची ती नजर नको नको ते वाटायची. सांगणार कोणाला आणि ऐकणार तरी कोण माझे. आडून आडून यांना सुचवले तर म्हणे, तू कशाला त्याच्यासमोर येतेस, उलटून तरी काय बोलणार स्वारींना, बाई माणूस पडले ना. त्यातून आमचे हे अगदीच भोळा सांब. अशा माणसाला बोलायचे तरी काय आणि किती. तेव्हाच मनाशी ठरवले की आता आपल्यालाच पदर खोचून उभे राहायचे आहे. आणि खरेच तशीच वेळ आली. विहिरीला पाणी लागत नाही म्हणून त्या भोंदूने भाऊजींना नरबळी द्यायचे सुचवले. गर्वाने, प्रतिष्ठेने, पैशाने आंधळे झालेल्या भाऊजींना ते पटले. स्वारींचा अडथळा नको म्हणून त्यांनी आधीच यांना बाहेरगावी पाठवून दिले होते. जाऊबाई म्हणजे गरीब गाय. उरले होते ती मी एकटी. भाऊजींना वाटले होते की मी काय करणार. तशी थोडीफार कुणकुण मला लागली होती. पक्की काहीच माहिती नव्हती म्हणून मला काहीच हालचालही करता येत नव्हती. शेवटी तो काळा दिवस उजाडलाच. दिवे लागणीच्या वेळेस मी आणि जाऊबाई तुळशीपाशी दिवा लावत होतो. तोच आमची शेतावरची कमळा रडत आली, माझ्या धन्याला वाचवा म्हणत. माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. शेवटी कानावर आलेली बातमी खरीच होती. मी तिला घेऊन तशीच शेतावर निघाले. दिवस भरलेली गरोदर बाई ती. तिला अशा अवस्थेत रडताना बघून भाऊजींचा एवढा राग आला म्हणून सांगू.
चालता चालता तिने सांगितले, काही गड्यांनी तिच्या नवऱ्याला उचलून नेले. पाठी तो भोंदू हिच्याकडे वाकड्या नजरेने बघत होता. भाऊजी होते म्हणून की काय कोण जाणे, त्याने फक्त हिच्या नवऱ्यालाच उचलले. त्याच्या तोंडाला फडके बांधले आणि घेऊन गेले. गावात कोणी दाद देईल न देईल म्हणून ती मदतीसाठी माझ्याकडे आली होती. आम्ही दोघी शेतावर पोहोचलो. अमावस्येची रात्र होती. काही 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 दिसत नव्हते. कशा तरी अंधारात ठेचकाळत चाललो होतो. विहिरीच्या इथे मशालीचा उजेड दिसत होता. त्या उजेडात भाऊजी, तो भोंदू आणि भाऊजींचे ते चार खास गडी दिसत होते. कमळाचा नवरा निश्चल दिसत होता. त्याला काय दिले होते कुणास ठाऊक. कमळीला तशीच उभी करून मी ताड ताड पावले टाकत पुढे गेले. कधी नव्हे ते मला बघून भाऊजी दचकले. उमा, तू इथे काय करते आहेस? घरातले नियम तुला माहीत नाही का? त्यांनी माझ्यावर आवाज चढवायचा प्रयत्न केला. नियम माहीत आहे मला. बहुतेक तुम्हालाच काय बरं काय वाईट हे समजत नाही, म्हणून नाईलाजाने मला इथे यावे लागले. घरात पदर घेऊन वावरणारी मी त्यांच्याशी कशी असं बोलू शकते माझे मलाच समजेना. काहीतरी शक्ती आली होती माझ्यामध्ये नक्की. जास्त बोलू नकोस. बायकांनी अक्कल शिकवावी अशी अजून वेळ आली नाही माझ्यावर. भाऊजी उसण्या अवसानाने बोलत होते. तोच मी कमळीच्या नवऱ्याकडे पाहिले. त्यांनी सर्व तयारी झाली होती. माझी नजर कमळीच्या नवऱ्याकडे गेली आणि त्यांची सर्व तयारी झाली होती. मी तुम्हाला काही शिकवायला आलेच नाही. मी आले आहे त्या दगड्याला न्यायला. हे बळी वगैरे देऊन काही होत नाही. सोडा त्याला. नका गरिबाची हाय घेऊ. माझे बोलणे ऐकून भाऊजींचे मन बदलत होते. माझ्या अशा प्रकारचे बोलणे ऐकून भाऊजींचे मन बदलायला लागले. भाऊजींचे मन बदलत होते हे पाहून त्या भोंदूला समजले बहुतेक. त्याने त्या गड्यांना खूण केली. आणि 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 मी व भाऊजी दोघेही दचकलो. हा सगळा प्रकार कमळा बघत होती. ती संतापाने पुढे आली. तुझ्या या फडतूस विहिरीपायी माझ्या धन्याचा बळी दिलास. तू माझ्या लेकराने जन्माला यायच्या आधीच त्याचा बाप गमावला. मी जर खरी पतिव्रता असेल ना तर शाप देते मी तुला आणि तुझ्या अख्ख्या खानदानाला. जसं माझं लेकरू त्याच्या बापाला बघू शकणार नाही, तसं तुमच्या खानदानातलं एक बी आपल्या बापाला बघू शकणार नाही. शाप आहे माझा शाप. अतिताणाने कमळी बेशुद्ध झाली. कमळीने अशा प्रकारे त्यांना शाप दिला. हा प्रकार बघून तो भोंदू पळून गेला आणि पुरुषत्वाचा टेंभा मिरवणारे माझे भाऊजी हमसून हमसून रडायला लागले. मी कसेतरी स्वतःला सावरले. कमळीला गड्यांच्या मदतीने तिच्या घरी नेले. कसेबसे तिला शुद्धीवर आणले आणि तिची माफी मागितली. कमळीच्या धन्याचा जीव गेला होता. तिला मी म्हटलं, बाई, करणाऱ्याने केले, पण शिक्षा अख्ख्या घरदाराला नको ग देऊस. पदर पसरते तुझ्यापुढे, मागे घे तुझा शाप. कणिकाने पान पलटले. अचानक कथा इथेच संपली होती. कणिका बेचैन झाली. तिने परत परत पाने बघितली. नाही, एवढीच पाने होती. ती उठली. तिने परत ते चित्र खाली उतरवले. त्या कप्प्यात काही दिसते का ते पाहिले. नाही, कागदाचा एक कपटाही दिसत नव्हता. तिला खूप खूप रडायला येत होते. शेवटी वहिनी जे म्हणाल्या ते खरे झाले होते. आता तिच्यासमोर दोनच पर्याय होते, नवरा किंवा मूल. तिचे सुयशवर प्रेम होतेच, पण तिला स्वतःचे बाळही हवे होते. कणिकाला काहीच सुचेना. ती सुन्न होत होती. तिची विचार करण्याची शक्तीच जणू कोणीतरी काढून घेतली होती. अचानक तिच्यासमोर पूजा अर्चा करणारी तिची आजी आली. ती सतत कसले ना कसले व्रत करत असायची. आजी, सतत कसलं गं तुझं व्रत चालू असतं? कधी याचे तर कधी त्याचे. छोट्या कणिकाने एकदा आजीला विचारले. छकुले, तू मोठी झालीस ना की तुला समजेल. हे व्रत आपली मानसिक शक्ती वाढवतात. आपण जेव्हा उपवास करतो तेव्हा सहन करण्याची आपली ताकद आपण वाढवत असतो. आपण कसे अडीअडचणीला गरज पडेल म्हणून काही काही साठवून ठेवतो, तसे देवाची उपासना करून आपण आपली मानसिक शक्ती साठवत असतो. मला सांग, तुझा गणिताचा पेपर असला की तू गणपती बाप्पाला मस्का मारतेस. बाप्पा येतो का पेपर लिहायला? पण तो मदत करणार आहे का? या भावनेनेच पेपर सोपा जातो ना? तसेच पण हे आहे, आजी तिला म्हणाली. छोट्या कणिकाला त्यावेळेस हे समजले नव्हते, पण आता तिला नक्की कळले होते की तिला काय करायचे आहे ते. कणिकाने डोळे पुसले आणि पदर खोचला उमासारखा. तिने स्वतःशीच निश्चय केला, या वाड्याला शापमुक्त करण्याचा. स्वतःचे आवरून कणिका खाली आली. मालतीताई आणि मधुरा तिथेच बसल्या होत्या. एक क्षण तिला वाटले, आपल्याला जे समजले आहे ते यांना सांगावे. नको, त्यांना का उगाच टेन्शन द्यायचे. तिने त्यापासून स्वतःला रोखले.
आई, माझ्या माहेरी देवीचे एक व्रत करतात, मीही ते केले तर चालेल का? कणिकाने सासूबाईंना विचारले. तुला वाटते तर नक्की कर. खरे तर देवपूजेचेही तूच बघितलेस तर चालेल मला, मालतीताई कणिकाला म्हणाल्या. सध्या नको, तुम्हीच ते देवाचे सगळे करा, आम्ही आहोतच मदतीला, हो ना वहिनी? कणिकाने मधुराला मध्ये ओढले. तीही फक्त हसली. ते बघा तुम्ही, मी जाते आता. ते बघा तुम्ही, मी जाते आत, माझी जपाची वेळ झाली आहे, मालतीबाई असे म्हणाल्या. आणि मालतीबाई जाताच त्यानंतर कणिका मधुराकडे वळली. ती मधुराला म्हणाली, वहिनी, तुम्हाला कोणी सांगितले होते की या घराला शाप आहे म्हणून? अचानक आलेल्या या प्रश्नाने मधुरा थोडी दचकली. ते म्हणजे तिने घाबरून मालतीताई गेल्या त्या दिशेने पाहिले. तिने अचानक आलेल्या प्रश्नाला ती दचकली आणि तिने मालतीताईंकडे पाहिले. कोणी काही बोलणार नाही, पटकन सांगा, कणिका म्हणाली. जेव्हा यशचे स्थळ चालून आले तेव्हा कोणीतरी माझ्या मामाला सांगितलं होतं. मामीला मला घरातून घालवून द्यायची घाई होती आणि मलाही यश आवडला होता. मीही त्या गोष्टींकडे लक्ष दिले नाही. बघ काय झाले आता. मधुरा कोरड्या नजरेने बघत होती. तिचे सगळे अश्रू जणू सुकले होते. मी उगाच विषय काढला, जाऊ दे, चला आपण ते नेहमीचे गर्भसंस्काराचे मंत्र म्हणायला जाऊ. कणिकाने विषय बदलला. तिला वाटत होते मधुराची काहीतरी मदत होईल. बहुतेक ही लढाई तिची तिलाच लढायची होती, एकटीने. कणिकाने तिच्या आईला विचारून देवीच्या व्रताची सगळी माहिती घेतली. एका चांगल्या दिवशी तिने त्या व्रताला सुरुवात केली. सुयश शनिवार रविवार या दोन दिवशी जाऊन येऊन होताच. तो दर आठवड्याला फेरी मारायचा. कणिका लक्ष ठेवत होती, त्यामुळे गडीसुद्धा मन लावून काम करत होते. दुसरीकडे त्या कागदाचा एखादा तुकडा मिळतो का हे कणिका शोधत होतीच. ते शेवटचे पान कुठे लपून बसले होते ते त्यालाच ठाऊक. कणिकाने फार शोधायचा प्रयत्न केला, मधुराचे दिवस भरत आले होते. जवळच्याच दवाखान्यात तिचे नाव नोंदवले होते. एक दिवस तिला कळा यायला सुरुवात झाली. कणिकाने तसे सुयशला कळवले. तो तातडीने घरी यायला निघाला. गड्यांच्या मदतीने मधुराला दवाखान्यात दाखल केले. कणिका आणि मालतीताई दोघीही आतुरतेने दवाखान्याच्या बाहेर फेऱ्या घालत होत्या. कणिका सुयशचीही वाट बघत होती. एक क्षण तिच्या मनात विचार आला, आपल्या डिलिव्हरीच्या वेळेस सुयशही असाच काळजीत असेल. ती स्वतःशीच हसली. सुयश अजून पोहोचला नाही हे तिच्या लक्षात आले. तिने परत त्याला फोन लावला. तिने फोन लावल्यानंतर फोन एका अनोळखी व्यक्तीने उचलला. कणिका म्हणाली, सुयश? आपण कोण? पलीकडून आवाज आला. मी त्याची बायको बोलते आहे. हा फोन तुमच्याकडे कसा आला? कणिकाने समोरच्या व्यक्तीस विचारले. सुयशचा फोन अनोळखी व्यक्तीकडे होता. त्यावर तो म्हणाला, त्यांचा अपघात झाला आहे. ते शब्द ऐकून कणिकाच्या हातातून फोन निसटला. मालतीताईंचे तिच्याकडे लक्ष होतेच. त्या तिच्याजवळ आल्या आणि त्यांनी तिला विचारले, काय गं कणिका, काय झाले, काय झाले? सुयशचा अपघात झाला आहे. कणिका अगदी कसंबसं बोलली. त्यावर त्या म्हणाल्या, तू गरोदर आहेस? मालतीताईंनी रागाने आणि काळजीने विचारले. आता का दातखिळी बसली तुझी? सांग ना, गरोदर आहेस का तू? मालतीताई रागाने थरथरत होत्या. कणिकाला आठवेना कसं झालं हे सर्व. या महिन्यात पाळी आली नाही बहुतेक, ती कशीबशी बोलली. सगळ्या गडबड गोंधळीमध्ये तिच्याही लक्षात काही येईना. आणि म्हणे शिकली सवरलेली, स्वतःची पाळी चुकलेलीही समजत नाही. मालतीताई चिडल्या होत्या. त्या रागाने तिला म्हणत होत्या, पण तेव्हा तुम्हीच बोलला होता ना की शाप वगैरे काही नसते. कणिकाला समजत होते तिच्या बोलण्याला काहीच अर्थ नाहीये. सुयशशिवाय आयुष्याची तिला कल्पनाही करवत नव्हती. काही महिनेच तर झाले होते तिच्या लग्नाला. ती रडायला लागली. तिला रडताना बघून मालतीताई आता तर अजूनच चिडल्या.
बंद कर ही नाटके. माझ्या सुयशला जर काही झाले ना तर माफ करणार नाही बघ तुला, त्या कडाडल्या. आणि तेवढ्यात हॉस्पिटलमधून आतून डॉक्टर बाहेर आले. ते म्हणाल्या, अभिनंदन, मधुराने एका गोड मुलीला जन्म दिला आहे. कणिकाला आनंद झाला. ती आत जाणार तोच मालतीबाई परत बोलल्या, काही गरज नाही आत जायची. तुझी सावलीसुद्धा पडायला नको तिच्यावर. आता मात्र कणिकाला सहन झाले नाही. ती तिथून निघाली आणि चालत चालत त्या समाधीपाशी आली. त्या समाधीच्या पायाशी डोके ठेवून ती अगदी हमसून रडायला लागली. का का घडले हे माझ्यासोबत? मी तर घराला शापमुक्त करायचा प्रयत्न करत होते ना? तू आई आहेस ना या घराची? मग कशी बघू शकतेस आपल्याच मुलांना मरताना? आपल्याच सुनांची अशी पांढरी कपाळं बघवतात तरी कशी तुला? मी पण हरणार नाही. माझा सुयश नाही वाचला तर मी ही इथेच डोकं आपटून जीव देईन. बघतेस कसा तो शाप पूर्ण होतो ते. कणिका रडत रडत आणि डोकं आपटत तिथे असे म्हणत होती. घराण्याचा शाप कणिकालाही लागेल का? हे घर शापमुक्त होणार की नाहीच होणार? हे पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा वाटला हे नक्की सांगा. कमेंटद्वारे तुमचे अभिप्राय नक्की कळवा. तुम्हाला कथा कशी वाटत असेल हे कमेंटद्वारे कमेंट करायला विसरू नका. तशीच कथा आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि छान कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.